जालन्यात खरीप हंगामाच्या तोंडावर कृषी विभागाने मोठी कारवाई करत तब्बल दोनशे गोण्यात दहा टन बोगस डीएपी खत जप्त केलंय. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथे कृषी विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या प्रकरणी कंपनी मालकासह भोलेश्वर छानछरिया आणि केशव सरोदे यांच्या विरोधात विविध कलमांद्वारे जाफराबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालन्यात डीएपी खताचा तुटवडा जाणवत असल्यामुळे अशा प्रकारे बोगस डीएपी खत विक्री होत असल्याचा संशय कृषी विभागाला आहे. या अनुषंगाने केलेल्या कारवाईमध्ये जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथे कृषी विभागाने कारवाई करत बोगस खत जप्त केले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. उद्यानाच्या खाजगी वने म्हणून संरक्षित केलेल्या वन जमिनी संरक्षित वन क्षेत्रातून वगळण्याबाबतचा प्रवीण दरेकरांनी मांडलेला ठराव शुक्रवारी जिल्हा नियोजन समितीमध्ये एकमताने मंजूर करण्यात आलाय. याबाबत पाठपुरावठा केंद्र शासन, राज्य शासन व न्यायालयाकडे करण्यात येईल असे आश्वासनही मुंबईचे उपनगरचे पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी समिती सदस्यांना दिलंय. मुंबई उपनगर जिल्ह्याची जिल्हा नियोजन समितीची बैठक शुक्रवारी वांद्रे येथे पार पडली. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या अतिरिक्त क्षेत्रात केतकीपाडा व आजूबाजूच्या परिसरातील पन्नास ते साठ वर्षांपासून असलेल्या सुमारे ऐंशी हजार लोकवस्त्यांच्या खाजगी वने म्हणून संरक्षित केलेल्या जमिनी संरक्षित जंगल क्षेत्रातून वगळण्यात याव्यात असा ठराव आमदार प्रवीण दरेकर यांनी मांडलाय. बैठकीत लोकप्रतिनिधींनी एकमताने या ठरावाला पाठिंबा दिला व हा ठराव एकमताने मंजूर करण्यात आलाय. या ठरावाची अंमलबजावणी झाली तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील खाजगी वने म्हणून संरक्षित केलेल्या वनजमिनींवर ऐंशी हजार लोकवस्त्यांना कायमचा दिलासा मिळणार आहे.
जे पालकमंत्री आहेत त्यांनी मोठी भूमिका बजावली आहे. देवेंद्रजींचा देवेंद्रजींना जाऊन भेटलो, देवेंद्रजींनी सांगितलं आपण करून घेऊया. आणि कालच डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये प्रवीण दरेकरजींनी ठराव मांडला. संजय उपाध्यायजी आपले बोरलीचे नवनिर्वाचित आमदार आणि बाकी सर्वांनी एकमताने ठरावाला पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं का अर्धी लढाई आपण आता जिंकलेली आहे. आता शासनाची मान्यता आपल्याला घ्यावा लागेल, नंतर न्यायालयाची मंजुरी ह्याच्यातून घेणं अनिवार्य आहे. मला असं वाटतं की सरकार एकदा सरकारने ठरवल्यावर न्यायालयाला फार काय अडचण होणार नाही, कारण अ, पर्यावरणाच्या दृष्टीनेही चांगला होईल. कारण आरे कॉलनीतल्या लोक इकडच्या लोकांना आरे कॉलनीत नेऊन स्थलांतरित करण्यापेक्षा तिकडच्याच लोकांना इथे आणलं तर एकाच ठिकाणी एक चांगला स्कीम होऊ शकतो. आणि देवेंद्रजींनी सांगितलं की इथे आपण जे सेल, अ, प्रोजेक्ट सेल ची कंपाऊंड बनवतात, म्हणजे एस आर ए मध्ये अर्धा राहत्या लोकांना अर्ध विकण्यासाठी आपण बनवतो. तर देवेंद्रजींनी सांगितलं की ह्या प्रकल्पात आपण विकण्याचा प्रकार डावलूया, सर्व तीनशे फुटाची घरं बनवून लोकांना द्यायचा एक खूप चांगला प्रोजेक्ट होईल. आणि नॅशनल पार्कचा इतका लांब चाललेला प्रवास सुरुवातीच्या काळात रामभाऊ नाईक, त्यावेळचे आमचे नेते जयप्रकाश मिश्राजी ह्या सर्व लोकांनी लढलं. त्यावेळी सुद्धा एक वकील रामभाऊंना मदत करत होते. यावेळी सुद्धा ॲडव्होकेट आशिष शिलाजींनी मला मदत करून ह्याचा एक शोक्ष मोक्ष होईल अशा प्रकारचा मार्ग चांगला काढला आहे, म्हणून मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.
आता पुढचं जे जे आहे मार्ग आहे ते कसं मोकळं करून घ्यावं लागेल असं आपल्याला वाटतं?
पुढच्या मार्गामध्ये आता महाराष्ट्र शासनाने आपल्याला मान्यता द्यायला पाहिजे आणि केंद्र सरकारला ज्यावेळी मी खासदार होतो त्यावेळी पत्रव्यवहार केलेला, केंद्र सरकारने त्याच वेळी सांगितलं महाराष्ट्र सरकारने जर प्रस्ताव पाठवलं तर आम्ही मान्यता देऊ म्हणून. याच्यात फार अडचण आहे असं मला वाटत नाही, फक्त जे काय प्रोसेस आहे ते आपल्याला लवकर करावं लागेल. आणि आता उच्च न्यायालयाने पण सांगितलंय तुम्ही खूप वेळ झालेला लवकर करा. मला असं वाटतं की फटाफट होईल आता काम, फार काय अडचण येणार असं वाटत नाही.
वन विभागाच्या नागरिकांना काय आवाहन करायला पाहिजे?
वन विभागातल्या नागरिकांना आव्हान म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात जे वनवासी लोक आहेत, आदिवासी लोक आहेत, ते एक पाचशे साडेपाचशे लोकांचा प्रश्न आहे खूप मोठा. त्यांना शासनानेच एक त्रेपन्न एकर जागा शोधून सर्व लोकांना एक साडेपाचशे फुटाचा घर बांधून देण्याचं ठरवलंय. त्याच कॉम्प्लेक्समध्ये त्यांना हेल्थची सुविधा मिळेल, बालवाडी मिळेल मुलांना शिकण्यासाठी, सर्व प्रकारच्या सुविधायुक्त अशी एक संकुल निर्माण करायचंही सरकारने ठरवलंय, तोही मार्ग लागेल. मी वन विभागातल्या सर्व आदिवासी समाजातल्या लोकांना विनंती करेन, एक तुमचा जीवनमानमध्ये खूप मोठा बदलाव येईल. आणि मी शासनाला हेही सांगितलं, तुम्ही दोन घरं असे बांधून तयार करा, म्हणजे जे बघून ते लोक पटकन स्वीकारतील. आता आपण साडेपाचशे फूट जागा देऊ म्हटलं तर पटकन ते डोक्यात जात नाही. एकदा एक ग्राउंड प्लस वनचं स्ट्रक्चर बांधलं का ते बघून एकदम खुश होतील. तिथे टॉयलेट आहे, पाणी आहे, लाईट आहे, बालवाडी आहे, आरोग्य केंद्र आहे, आणि हे सर्व एकदम त्यांच्या जीवन जीवनमानाचा एक दर्जाही उंच होईल आणि एक नवीन जीवन जगण्याचा त्यांना संधी उपलब्ध होईल, असं माझं मत आहे.
उमरखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे निवडणुकीसाठी मुळावा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेमध्ये मतदार केंद्र असून या मतदार केंद्रामध्ये सहकारी संस्थेतून एकशे तीन मतदार असून ग्रामपंचायतमधून एकशे बहात्तर सदस्यांना मतदान आहे.
वसंतराव नाईक सहकारी पॅनल तसेच शेतकरी सहकारी पॅनल या दोन पॅनलमध्ये लढत असून मतदानानंतर मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. तालुक्यातील ग्रामपंचायत व सहकारी संस्थांमधून एकशे एक हजार सहाशे सदुसष्ट मतदानापैकी पाचशे लाडक्या बहिणी मतदानाचा हक्क बजावणार आहेत. काँग्रेस यांचे शेतकरी सहकारी पॅनल तर भाजपाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा आणि प्रकाश पाटील देवस्कर यांचे वसंतराव नाईक सहकारी पॅनल यांची लढत होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने यावेळेस काँग्रेस उबाठासोबत युती केल्यामुळे या निवडणुकीत रंगत चढली असून निकालावर जनतेचे लक्ष लागलेले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन पाटील कदम यांनी. सार्वजनिक बांधकाम विभागाचे निकृष्ट दर्जाची कामे कार्यकारी अभियंता, उपविभागीय अभियंता व कंत्राटदार यांच्या संगमताने मनमानी कारभार चालू आहे. वीस महिन्यानंतर ठेकेदारने फक्त एक लेयर रोडवर टाकलेले असून रस्ता सहाय्यक अभियंता यांच्याशी बातचीत केली असता त्यांना काम चालू आहे पण फलक दिसत नाही असे विचारले असता त्यांनी सांगितले काम पूर्ण झाल्यावर फलक लावू. तर उमरखेड तालुक्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कोणत्याच कामावर फलक लावलेला नाही. कामाचा कोणत्याही पुलावर फलक लावलेला नाही. येथील त्रस्त नागरिक वाहनधारक यांचे असे म्हणणे आहे की पुसंद बांधकाम विभागाअंतर्गत सार्वजनिक बांधकाम उपविभाग उमरखेड यांची मागील पाच वर्षातील सर्व कामे ही अंदाज समितीने चौकशी करून संबंधित कंत्राटदार व अधिकारी कर्मचारी यांच्यावर कार्यवाही करून शासनाच्या निधीची विल्हेवाट मनमानी पद्धतीने लावली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
हा रस्ता माळासोली
हो.
ते पळशी जाणार आहे.
हो.
या रस्त्याचं काम सुरू कधी झालं आणि याचा पूर्ण करण्याचा कालावधी किती आहे आणि या रस्त्यावर काम सुरू होत असताना बोर्ड कुठे लावलेला आहे, लावावं लागते की नाही?
हो.
हा, बोला ना सर.
याची वर्क ऑर्डर आपली डिसेंबरला झालेली आहे. तीनशे दिवस पूर्ण झालेले आहे, परंतु आपल्याला तीस जूनपर्यंत मुदतवाढ भेटलेली आहे. निधी अभावी मुदतवाढ भेटलेली आहे. त्यामुळे आपण आता बी एमचं काम कंप्लीट करून नागरिकांना बा सुविधा व्हावी, नंतर तात्काळ करून घेत आहे बी एम वगैरे.
याचा फलक कुठे आहे सर? काम कोणत्या निधीचा आहे, किती रुपयाचा आहे, काय आहे, याची देखभाल दुरुस्ती कोण आहे?
नाही, फलक आता सध्या कसं आहे, काम पूर्ण फलक आपण लावलेला होता, पण ते आता पूर्ण काम झाल्यानंतर आपण पूर्ण देखभाल दुरुस्ती डी एल पी किती आहे ते सर्व त्यामध्ये उल्लेख करणार आहोत सर्व ते पूर्ण झाल्यावर, कारण आपलं काम पुढे बाकी आहे आणखी काम.
काम सुरू होतानाच लावायला पाहिजे ना सर.
हो, लावला होता, काढला असेल कोणी, ते परत लावतील ना, पूर्ण झाला की डी एल पी कालावधी वगैरे सर्व लावतील त्याच्यावर, सर्व लावून देऊ.
कालावधी किती आहे सर काम पूर्ण करण्याचा?
तीनशे तीनशे दिवसाचा कालावधी होता, पण अपुऱ्या निधी अभावी आपल्याला तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत आता मुदतवाढ भेटलेली आहे.
हो.
निधी अभावी, कारण निधी नसल्यामुळे आता काम थोडे रखडलेले होते, त्याच्यामुळे तीस जून पंचवीसपर्यंत आपल्याला मुदतवाढ.
वर्क ऑर्डर किती तारखेची आहे?
डिसेंबर तेवीसची आहे वर्क ऑर्डर.
डिसेंबर तेवीस.
हो.
बर.
जेवढा पहिला जुना जेवढा कार्पेट
सहाय्यक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग उमरखेड आणि मागील वीस महिन्यापासून हे काम चालू आहे. हे कंत्राटदार आणि उपविभागीय अभियंता या दोघांच्या मर्जीने चालू आहे, तरी नागरिकांना हा रस्ता होईल का?
उमरखेड तालुक्यातील विभागीय स्तरावर गाडगेबाबा स्वच्छता अभियान अंतर्गत प्रथम क्रमांक मिळवलेल्या आदर्श ग्रामपंचायत मौजे नागपूर ग्रामपंचायतने केलेले निकृष्ट बांधकामाचे कामाबाबत गावातील तरुण युवकाने ग्रामसेवकांकडे तक्रार करून नागपूर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक शहा यांचे मार्फत पाहणी करून दोन तीन महिन्यापूर्वीच नवीनच झालेले निकृष्ट बांधकाम पाय मारून पाडून दाखवले. तसेच तरुण युवक अंकुश राठोड यांनी सुद्धा नालीचे निकृष्ट बांधकाम पायाने लात मारून पाडून दाखवले. त्यामुळे जनतेमध्ये सदरील निकृष्ट बांधकामात भ्रष्टाचार झाल्याची खात्री असून गटविकास अधिकारी कपाळे यांनी लक्ष देण्याची गरज आहे असे जनतेचे मत आहे. सदरील ग्रामपंचायतमध्ये एकतर्फी सत्ता असून मात्र सरपंच रामा ठेंगवे, उपसरपंच गोदाजी जाधव यांच्यामध्ये गटबाजी होऊन गावाच्या विकासात अडथळा निर्माण झालेला आहे. तसेच त्यामध्ये जनतेला वेठीस धरल्या जात आहेत. तर शासनाने तात्काळ दखल घेतली नाही तर सदर वादाच्या उंबरठ्यावर जाण्याची शक्यता आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन पाटील कदम यांनी. तालुक्यातील अनेक समस्या, पांदन रस्ते खुले करून देणे, महागाव तालुक्यातील जलजीवनच्या मिशन कामाबाबत असलेली अनियमितता अशा अनेक समस्या प्रलंबित होत असल्याबद्दल आणि नागरिकांचे असे म्हणणे आहे की पन्नास ते साठ कामे एकाच ठेकेदाराला दिले जात असल्याबाबतचे चित्र दिसून येत असल्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या तक्रारी माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर ठेवण्यात आले होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.